yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात जिल्हा कलाध्यापक संघाची बैठक पार पडली. यात yawal तालुका कलाध्यापक संघाच्या कार्यकारी मंडळाची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी विजय नन्नवरे तर सचिवपदी संतोष वानखेडे यांची निवड करण्यात आली असून yawal तालुक्याची नवीन कार्यकारिणी घोषित करण्यात आली आहे. yawal येथे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात जिल्हा कलाध्यापक संघाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या जळगाव जिल्हा कलाध्यापक संघाचे उपाध्यक्ष तसेच जळगाव जिल्हा माध्यमिक पतपेढीचे संचालक अजय पाटील हे अध्यक्षस्थानी होते. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विभागीय उपाध्यक्ष मुख्याध्यापक संजीव बोठे यांच्या उपस्थितीत सर्वानुमते yawal तालुका कलाध्यापक संघाच्या कार्यकारी मंडळाची निवड करण्यात आली. अध्यक्ष म्हणून विजय नन्नवरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर सचिवपदी संतोष वानखेडे यांची, कार्याध्यक्ष म्हणून हितेंद्र धांडे, उपाध्यक्ष म्हणून चंदन भालेराव, उपाध्यक्ष म्हणून अनिल वंजारी, खजिनदार म्हणून के पी पवार यांची निवड करण्यात आली. तर मावळते अध्यक्ष बापू माळी, सचिव नितीन फेगडे यांनी गेल्या तीन वर्षाच्या कार्याचा आढावा या प्रसंगी सादर केला. तसेच या बैठकीमध्ये कलाविषयक आणि कला शिक्षकांच्या समस्येविषयक चर्चा करण्यात आली. या प्रसंगी कला शिक्षक Jayant Jangle, Jitendra Laxman Mahajan, Atul Kadu Mahajan, V O Chaudhari, Anil M Jhamre, Pradeep P Bhalerao, A B Talvi, K B Koshti, A H नेमाडेसह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन फेगडे यांनी तर उपस्थितांचे आभार बापू माळी यांनी मानले.
बोलणार आहे. व्हिडिओ चालू आहे.
श्री आजच्या कार्यकारिणीच्या मीटिंगमध्ये, या तालुका कार्यकारिणीमध्ये माजी सचिव जे आहेत बापू माळी सर अध्यक्ष यांनी आपला पदाचा राजीनामा देऊन मोठ्या मनाने श्री नन्नवरे सर, विजय नन्नवरे सरांना आपल्या तालुका कार्यकारिणीचे अध्यक्ष म्हणून घोषित केलेले आहे आणि ते त्यांचा सत्कार करत आहे.
अध्यक्ष. पुढचा पुढचा कंटिन्यू करा. पाचच्या आपल्या कार्यकारिणी मंडळामध्ये जी सर्वमध्ये सचिव नियुक्ती पदावरती आपण संतोष वानखेडे यांची निवड केलेली आहे, यांचा सत्कार ज्यांनी श्री नितीन भेगडे सर, माजी सचिव.
सचिव सचिव साहेब.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री.
तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.